Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी स्वतः रक्ताने पत्र लिहित आहे की बहुजनांचे नेते, धनगर समाजाचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना मंत्रिपद मिळावं यासाठी सर्व समाज बांधवाकडून ही एक नम्रतेची विनंती आहे दक्षिण सोलापूरमधून की त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी मी स्वतः रक्ताने पत्र लिहिलेलं आहे, ते उद्या पाठवणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी स्वतः रक्ताने पत्र लिहित आहे की बहुजनांचे नेते, धनगर समाजाचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना मंत्रिपद मिळावं यासाठी सर्व समाज बांधवाकडून ही एक नम्रतेची विनंती आहे दक्षिण सोलापूरमधून की त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी मी स्वतः रक्ताने पत्र लिहिलेलं आहे, ते उद्या पाठवणार आहे.